Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात घारगाव येथील फिरंगाई माता मंदिरात बांदल घराण्याचा शिलालेख आहे. तुम्हाला माहित आहे का हे मंदिर कोणी बांधले व येथे बांदल घराण्याचा शिलालेख का आहे? चला तर जाणून घेऊयात. पावनखिंडीतून छत्रपती शिवरायांना सुखरूप विशालगडावर पोहोचवण्याची जबाबदारी बांदल घराण्याने देखील घेतली होती. यात प्रामुख्याने बांदल पितापुत्र बाजीप्रभू, फुलजी प्रभू, शंभूसिंह जाधवराव व तमाम बांदल सेनेचा समावेश होता. पुरातन वारसा जतन करण्यासाठी किंवा गड किल्ले संवर्धनासाठी शिवदुर्ग फाउंडेशनच्या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्यात पुरातन वारसा शोधण्याचे काम सुरू होते. तेव्हा शिवरायांच्या काळात पराक्रम गाजवणाऱ्या मावळातील बांदल घराण्याचा उल्लेख असलेला महाराष्ट्रातील एकमेव शिलालेख सापडला. हा शिलालेख घारगाव येथील श्री फिरंगाई माता मंदिराच्या गाभाऱ्यावरील उजव्या बाजूस मुख्य प्रवेशद्वारावर कोरलेला आहे. शिलालेख उठाव स्वरूपाचा असून 4 ओळींचा शुद्ध देवनागरी लिपीत म्हणजेच मराठी भाषेत आहे. परंतु मंदिराच्या सुशोभीकरणाच्या वेळी शिलालेख सिमेंट लावून फरशीखाली झाकला गेला होता, त्यामुळे त्यावरील अक्षरे तुटून त्याची झीज झाली आहे. श्री फिरंगाई माता मंदिराचे बांधकाम हे 1692 मध्ये गोविंदराव बांदल पाटील यांनी केले होते. आजही घटस्थापनेच्या 7व्या माळेला फिरंगाई देवीची यात्रा घारगाव येथे भरते. तुम्हाला या शिलालेखाबद्दल माहित होते का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.